इधर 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 इधर.
एक सेकंड हा.
एक सेकंड.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार पक्षाच्या प्रवक्त्या सना मलिक इथे सध्या पोहोचलेले आहेत आणि आपण बघताय एकंदरीत ते दर्शनासाठी साईबाबांच्या चरणी इकडे सध्या ते आलेले आहेत.
ओम साईराम ट्रस्ट च्या वतीने आयोजन या ठिकाणी साई भंडारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमासाठी सौ सनाताई मलिक शेख, प्रवक्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ओम साईराम ट्रस्ट तर्फे त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी तालुकाध्यक्ष विष्णू गायकवाड साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचाही सत्कार करण्यात येत आहे.
इकडे ना, इकडे ना, मित्र इकडे, समोरून समोर. हॅलो.
ओम साईराम ट्रस्ट तर्फे सनाताई मलिक शेख यांचा सत्कार करण्यात येत आहे.
हो, Hello hello. हो मॅडम,
सर्व महिलांच्या वतीनं ओम साईराम ट्रस्टच्या पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात येत आहे.
हो बस झालं, बस झालं.
समोर असंच पकड. आई समोर बघा.
या ठिकाणी महिला वार्ड अध्यक्षा मनीषा रायते याही
साईडला एवढं.
इधर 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 इधर, एक मिनट.
या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
ए हात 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 मत डालो, हात मत डालो यार, हात मत डालो.
आपा आपा, इधर देखो.
हा, येस.
या ठिकाणी तालुका अध्यक्ष विष्णुशंकर गायकवाड साहेब यांचाही सत्कार होत आहे. महाराष्ट्र राज्य सहकार विभाग दीपकदादा शिंदे विष्णू गायकवाड यांचा सत्कार करत आहेत.
सना मैडम, क्या कहना चाहेंगे, आप इधर आए हैं बाबा के दर्शन के लिए?
आज दीपक शिंदे जी जो हमारे पार्टी के प्रमुख पदाधिकारी हैं, उन्होंने इधर एक साई भंडारा का आयोजन किया है.
या ठिकाणी
उसके लिए हम उधर आए उनकी खुशी में और हमारे लोगों के साथ सेलिब्रेशंस के लिए.
संध्या उमरेचे मनवारेबाई या ठिकाणी उपस्थित आहे. मंडळाच्या वतीने त्यांचाही हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
अरे
मैडम, जिस तरीके से सब जगह पर बाप्पा का आगमन हो चुका है, सभी जगह पर गणेश भक्त काफी खुश है, क्या कहना चाहेंगे?
सर्व गणेश भक्तांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा गणेश उत्सवासाठी.
मॅडम, ज्या प्रकारे आता येणाऱ्या निवडणूक आहेत, काय अपेक्षा आहेत, काय कामं सध्या विभागात व्हायला पाहिजे?
खूप काय काम चालू आहे, खूप काम होणार, पण आता गणपतीचा उत्सव चालू आहे. गणपतीच्या उत्सवमध्ये पॉलिटिकल विषय नको.
काय सांगाल, आपण पण इथे आलेले आहात आणि ज्या प्रकारे एक वर्ष पूर्ण होतोय साई बाबांचे हे आहे ते आता पूजन आपण इथे ठेवलेलं आहे, काय सांगाल?
पहिलं मग मी सना मॅडमची मी आल्याबद्दल आणि मलिकची मुलगी आहे म्हणून आणि मी त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो साई ट्रस्टमधून की आपण 25 वर्ष आपण पाहिलं असेल, जुनं छोटी मूर्ती होती आणि ते बदली केली. गेले वर्षामध्ये आपण लोकांची एक भावना एक निर्माण झाले की इथं काहीतरी त्यांची मनोकामना पूर्ण होतो. तर काही पब्लिकांनी मला सांगितलं की बाबा मूर्ती जरा मोठी आणा, तर मी प्रयत्न केला, पूर्ण महाराष्ट्रात फिरलं तर मूर्ती भेटत नव्हतं. मी शिर्डीला गेलं, शिर्डीला पण सापडत नव्हतं. मग तेव्हा ट्रस्ट होती शिर्डीची, मी त्यांना त्यांनी कॉपी दाखवलं, मग सेम ते सेम त्यांनी कॉपी ती दिली. आणि लोकांची अशी भावना निर्माण झाली की ज्यांची मनोकामना पूर्ण व्हायला लागले. त्यांनी काही लोक अनाज देतात, दान देतात, काही चांदी बिंदी काय तर टाकून जातात. आणि असे ते बोलतात, मी विचारलं काय बोलतो, आमचे किती वर्षापासून काम होत नव्हतं आणि इथं आम्ही मन्नत कारगिलचं पण युद्धामध्ये त्यांनी वाचून आलं, त्यांनी पण इथं अन्नाचं दान दिले. त्यांनी पण बोललं आम्ही बाबा मुलं आम्ही मी आज जी कारगिलतून बाहेर पडलं. आणि काही लोक अजून असे म्हणजे रिक्षामध्ये भेटतात, कुठं लांब भेटतात, ते बोलतात तुम्ही चांगला मूर्ती आणून साईबाबाच्या इथं प्रसिद्ध केलं. आम्हाला येताना सकाळी सकाळी घरातून आम्ही टेन्शनमध्ये येताना इथं पाहिलं की आमचं टेन्शन दूर होतं आणि ऑफिसमध्ये जातो, आम्हाला एकदम बरं वाटतात बाबाला बघून.
दादा, आता निवडणूक येत आहेत, सनाताईंसाठी काय साईचरणी प्रार्थना कराल?
साई हीच प्रार्थना करणार की मॅडम आमदार व्हा आणि गोरगरिबांची कामं व्हायला पाहिजे. महिलांना माहिती आहे की महिलांना आज अजितदादा पवार साहेबांनी, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सगळे महिलांना 3-3 हजार रुपये, 1,500-1,500 3-3 हजार रुपये पाठवले.
हॅलो हॅलो.
आणि आमच्याकडे महिला मंडळांना भरपूर लोक आलेले आहे, सगळे लोक आलेले आहे.
या ठिकाणी माजी नगरसेवक विठ्ठलजी खरटमल साहेब यांचाही या ठिकाणी आगमन झालं आहे.
असाच मॅडमची आम्ही अपेक्षा करतो की असाच आम्हाला आमदार झाल्यानंतर आमदार झाल्यानंतर असंच आमची काही मदत करावी, आमच्या एरियाची विकास व्हावा.
मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. ओम साईराम ट्रस्ट
आणि असं पण लय ठिकाणी आमच्या एरिया पण विकासासाठी रखडलेला आहे, त्यांच्यावर लक्ष टाका, हेच आमची अपेक्षा आहे.
कामं हातात घेतलेली, आता एक एक कामं आता ते करतायत, काय सांगाल?
कामं एकदम चांगल्या प्रकारे काम चालू आहे, प्रत्येक ठिकाणी काम जोरात चालू आहे. जी कामं होत नव्हतं ती कामं करायला लागले आहे.
सर्व भक्तगणांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय जाऊ नये कृपया.
मी पण चकितमध्ये पडलाय. एक एक ठिकाणी एवढं अणुशक्ती नगरमध्ये कामं जोरात चालू आहे की लोक परेशान झालेलं आहे, विरोधी लोक परेशान झालेले आहे, एवढं कशी कामं चालू आहे. आणि मॅडम कोणाला नाराज करत नाही, त्यांची कामं आहे, त्यांची कामं चालू आहे जोरात.
या ठिकाणी माजी नगरसेवक विठ्ठलजी खरटमल साहेब यांचंही आगमन झालेलं आहे.
सना मलिक जे आहेत त्यांनी हाती काम घेतलेलं आहे आणि सर्वच आनंदित आहे.
मी दीपकदादा शिंदे, महाराष्ट्र राज्य सहकार विभाग यांना विनंती करतो की विठ्ठलजी खरटमल साहेबांचा सत्कार करावा.
कामाचा धडाका सध्या लागलेला आहे आणि आता सध्या ते इथे पोहोचलेले आहेत. मी थोडक्यात जाणून घेतोय, काय सांगाल आज बाबांच्या चरणी काय प्रार्थना कराल?
योग्य प्रमाणाने मी साहेब देवांचं अभिनंदन करते आणि आभारही मानते शिंदे साहेबाला, आमच्या वार्ड अध्यक्षांना आणि सना मॅडमचं मनपूर्वक आभार मानते. पण महिलांना जसं ते आता फिरून दाखवतात त्या पद्धतीने महिलांना जे उपस्थित जे पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी आमचे कामं करून द्यावं. आम्ही त्यांच्या मागे भरघोस घोषाने त्यांना नक्की 1-1 टक्क्यांनी निवडून आणू, हे आमची शाश्वती. दुसरी गोष्ट करतात करतात.
लोकांची कामं करतात का?
आमच्याकडे साफसफाई केली त्या दिवशी
लोकांसाठी धावून जातात का?
शिवाजीनगर युवतीमध्ये साहेबासंग मी काम केलं. मी RPI चे सचिव आहे, मुंबई सचिव आहे. त्याच्यातून मी साहेबासंग काम केलं. त्याच्यातून आता सना मॅडम आल्यात, त्यांच्या लेकीसंग काम करील मी. पण काम करतात, मला शाश्वती आहे. मी अभिवादन करते त्यांचं की आमच्या महिलांना त्यांना भाजी मार्केट द्यावं आणि वाचनालय 2 दिवसातच उद्घाटन.
ते नवाब मलिक साहेबांनीच केलेलं आहे. लेकिन पाण्याची एवढी त्रास होती इथं, नवाब मलिक साहेबांनीच पाणीचा समस्या दूर केलेला आहे इथं.
नक्की, तर अपेक्षा लोकांची भरपूर आहे. सना मलिक हे लोकांच्या विश्वासावर खरे उतरतात. कामाचा त्यांनी धडाका लावलेला आहे आणि सध्या इथे त्यांचा सत्कार होतोय. एकंदरीत आपण बघताय खरटमोलजी इथे पोहोचलेले आहेत, माजी नगरसेवक.
हॅलो, या ठिकाणी विक्रमजी डोंगरे साहेबांचं आगमन झालेलं आहे. माजी नगरसेवक. मी दीपकदादा शिंदे यांना विनंती करतो, विक्रमजी डोंगरे साहेबांचं स्वागत करायचं आहे. दीपकदादा शिंदे, महाराष्ट्राचे सहकार विभाग कार्याध्यक्ष. या ठिकाणी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष विष्णुदास गायकवाड साहेब यांचं स्वागत करण्यात येत आहे. मी दीपकदादा शिंदे यांना विनंती करतो, विष्णुदास गायकवाड साहेबांचं सत्कार करण्यात यावा. शाल श्रीफळ देऊन.
काकडे साहेब, काय सांगाल? आपण इथे आलात, बाप्पाच्या चरणात आलात, काय सांगाल?
अरे, हा सगळा माझा विभाग आहे. बालपणापासून तर गेली 60 वर्ष प्रत्येक घराशी माझे संबंध आहेत. तिथे शिंदेजीने बोलवलं, त्यांच्या यांनी पूजा आहे, तर दर्शन घेण्यासाठी आलो आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
तालुका अध्यक्ष विष्णुदास गायकवाड साहेब यांचा दीपक शिंदे, महाराष्ट्र राज्य सहकार विभाग सत्कार करण्यात करीत आहेत.
धन्यवाद.
तरुण साहेबांसोबत साई मंडळाला काही आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी दीपकदादा शिंदे.